Yes sir.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
अरे बापरे! तस्मै श्री गुरुवे नमः सर. धन्यवाद सर, धन्यवाद सर. क्या बात है!
सर, माझे तुम्ही पहिले गुरु आहात.
क्या बात है! Thank you so much sir, thank you so much.
आणि मी तुमच्यापासून सर म्हणजे आता सगळं काय बोलायचं, आता बरंच काय काय शिकलो सर. म्हणजे मी क्लास जॉईन केला, मला माहीत पण नव्हतं share market काय असते. मी आयुष्यात कधी म्हणजे फक्त ऐकून माहित होतं सर. आणि म्हणजे हा फक्त Share market चा पण विषय नाही, म्हणजे लाईफमध्ये पण कसं वागायचं, कसं जगायचं हे तुमच्याकडनं शिकायला मिळालं.
Yes. Thank you so much sir, thank you so much, thank you so much.
कालचा विषय बोलतो सर. काल तुम्ही ते गाणं ऐकवला की तू न जाने आस पास है खुदा.
बरोबर.
आणि माझं नशीब म्हणजे मी आता मिसेस म्हणते की आता पुढचा पगार झाला की चला जाऊया अक्कलकोटला जाऊया, अक्कलकोटला जाऊया.
क्या बात है! क्या बात है!
मी म्हटलं की नाही आपला जरा होऊ दे, व्यवस्थित होऊ दे, आपण निशांत सरांना भेटायला नाशिकला जायचं म्हटलं.
हा हा. अरे बापरे! नाही सर, अक्कलकोटला जाऊ. माझ्याशी भेटणं होईल काय एवढं त्याच्यात. अक्कलकोटला पहिले जा आणि तिकडे त्यांनी बोलवलंय आणि मग मी काय, मी माध्यम आहे सर, मी छोटासा माणूस. मध्यम पहिले तिकडे.
नाही नाही, तुम्ही सर आमच्यासमोर आहे सर. तुम्ही आमच्यासमोर असं दिसताय का नाही, म्हणजे असं तुम्ही शिकवत असताय का नाही, म्हणजे आता काय बोलायचं सर, काय आता म्हणजे काय आता मी काय बोलू शकत नाही सर, मला बोलता पण येत नाही.
राईट. तुमच्या भावना पोहोचल्या आमच्यापर्यंत. Thank you so much, all the best. भेटू लवकर, भेटू लवकर.